New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इथं जुन्या बसस्थानक परिसरातील वाहनांच्या स्पेअर पार्टच्या दुकानात भर दुपारी चोरट्यानं 16 हजाराची रोकड लंपास केली. चोरीची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. दरम्यान शहरात दिवसा चोरीच्या घटना घडू लागल्यानं असुरक्षिततेची भावना व्यक्त होत आहे. इचलकरंजी इथं जुन्या बसस्थानक परिसरात साद तेलसंग यांचं MS enterprises नामक वाहनांचे स्पेअर पार्ट विक्रीचं दुकान आहे. शुक्रवारी दुपारी तेलसंग हे दुकान उघडं ठेवून कामानिमित्त बाहेर गेले होते. ही संधी साधत चोरटा दुकानातील काउंटरवरून उडी मारून दुकानात प्रवेश केला. त्याने ड्रॉवरमधील 16 हजाराची रोकड घेऊन पुन्हा काउंटरवरून उडी मारून तो पसार झाला. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. दुकान मालक तेलसंग यांनी याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानं पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी पथकास घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी पाहणी करून स्थानिक किंवा माहितीगारांना डल्ला मारल्याचा संशय व्यक्त करत चोरट्यांचा शोध सुरू केलाय. मात्र या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. शहरात चोरीच्या घटना वाढल्या असून आता दिवसाही चोरी होऊ लागल्यानं नागरिकातून असुरक्षिततेची भावना व्यक्त होत आहे.